कृष्ण हरी. आता मी अभंग म्हणणार आहे तुकाराम महाराजाचा की किती जरी काही केलं, किती जरी देवदेव करा, किती जरी पैसा कमवा, किती जरी आयुष्य जगा, तर एक दिवस आपल्याला जाणं ही जाणं आहे. तर ती अभंग म्हणणार आहे मी आज मरणाची कारे नाही आठवण, संचिताचे धन लोभ हेवा. शेवटी मरणाची आठवण ठेवावीच लागते माणसाला, मरण विसरून चालतच नाही. आता मी सुरुवात करणार आहे अभंगाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पडिली हे रूढी जगा परिचार, पडिली हे रूढी जगा परिचार, चालवी व्यवहार सत्या होनी, चालवी व्यवहार सत्या होनी, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण. संचिताचे धन लोभ हेवा, संचिताचे धन लोभ हेवा, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण. देहाचे ते भये काळाचे भातुके, ग्रसुनी ती एके ठेविले शे, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण. तुका म्हणे तुम्ही उघडा रे डोळे, तुका म्हणे तुम्ही उघडा रे डोळे, जाणोनी आंधळे होऊ नका, जाणोनी आंधळे होऊ नका, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण. संचिताचे धन लोभ हेवा, संचिताचे धन लोभ हेवा, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण, नाही आठवण, नाही आठवण. रामकृष्ण हरी. ऐका ह्या अभंगातून कसं वाटतंय, काय वाटतंय. किती जरी काय केलं तर आपल्याला मरणाची आठवण ठेवावीच लागते, एक दिवस जायचंच आहे असं या तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलं आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.